मंडळी, आत्ता या सर्व सन्मानित आमचे जे कवी आहेत त्यांचा काव्य महोत्सव, काव्य कविता वाचन आणि त्यांचा सन्मान या कार्यक्रमाकडे आपण वळूया. सुरुवातीला shubhangi udgaonkar Pathak मॅडम.
सध्या सगळेजण गणपतीची आतुरतेनं वाट बघत आहेत, तर त्या विषयावरती मी कविता केलेली आहे, ती वाचून दाखवते. येणार तो म्हणून घर गेलं गजबजून, येणार तो म्हणून घर गेलं गजबजून, सजावट कशी करायची झाली सगळं ठरवून, सजावट कशी करायची झालं सगळं ठरवून. गावाकडचे पाहुणे आले, सगळे गेले आनंदून, भरीत भर म्हणून पाऊसही गेला बरसून. गावाकडचे पाहुणे आले, सगळे गेले आनंदून, भरीत भर म्हणून पाऊसही गेला बरसून. शाडूच्या मातीने मूर्ती बनवली सुंदरशी, रंगरंगोटी झाल्यावर दिसते कशी सुबकशी. शाडूच्या मातीने मूर्ती बनवली सुंदरशी, रंगरंगोटी झाल्यावर दिसते कशी सुबकशी. पितांबर, लाल जरीकाठी शेला, हातात मोदक, कमळ, डोक्यावरती फेटा. पितांबर, लाल जरीकाठी शेला, हातात मोदक, कमळ आणि डोक्यावरती फेटा. फुले, पत्री, नारळ, चंदन सगळी झाली तयारी, वाट बघतात सगळे, आता येणार गणेशाची स्वारी. पण गणेश काय म्हणतोय तेही ऐका. सगळ्यांची लगबग बघतोय तो कैलासावरून, मोदक खायला जातोय, आईला सांगतोय समजावून. सगळ्यांची लगबग बघतोय तो कैलासावरून, मोदक खायला जातोय, आईला सांगतोय समजावून. थोडे दिवस राहीन, पाहुणचार घेईन, सगळ्यांच्या आनंदात सहभागी होईन. थोडे दिवस राहीन, पाहुणचार घेईन, सगळ्यांच्या आनंदात सहभागी होईन. काळजी तू करू नको, असा जातो नि येतो, फक्त दहाच दिवस थोडा दूर जातो. काळजी तू करू नको, असा जातो नि येतो, फक्त दहाच दिवस थोडा दूर जातो. तुझी शपथ कोणाला त्रास देणार नाही, तुझी शपथ कोणाला त्रास देणार नाही, उंदीर मामाची संगत कधी सोडणार नाही. प्रयत्न करतो मानवात सद्भावना रुजवायची, प्रयत्न करतो मानवात सद्भावना रुजवायची, हेवा दावा संपून शत्रुत्व मिटवायची, हेवा दावा संपून शत्रुत्व मिटवायची. आता तरी तू मला देशील ना परवानगी, आता तरी तू मला देशील ना परवानगी, आज्ञेबाहेर तुझ्या जाणार नाही कधी, आज्ञेबाहेर तुझ्या जाणार नाही कधी. धन्यवाद.
माननीय मभा चव्हाण सर यांना मी नम्र विनंती करते, आपण माननीय शुभांगीताई यांचा सन्मान करावा.